मी जाताना पाहिलं, मला लाज वाटली. कुत्रं जनावर एखादं मेलं त्यांना उचलायला या लोकांना सांगायचं. म्हणजे लोकांची सेवा ते करतात, अहोरात्र करतात. 40 वर्षापासून ते राहत आहेत आणि 40 वर्षापासून मी आता समोर दिसते आपल्या त्या राहत्या घराची अवस्था काय, तिथं नगरपालिका 10,000 रुपये दर महिन्याला भाडं कटिंग करते. म्हणजे खरोखर शर्मेची बाब आहे नगरपालिका. ठराविक लोक मोठे होत आहेत. जसं काल दादा राहुल गांधीजींनी सांगितलं, देशाची 22 लोकांकडे जेवढी संपत्ती तेवढी 70 कोटी लोकांकडे संपत्ती ती नाही आहे. म्हणजे गरीब गरीब करत चाललेत आणि श्रीमंत श्रीमंत होतोय. तसाच प्रकारे श्रीमंताला इकडे बघायलाही वेळ नाही श्रीमंत गरिबांकडे, कारण श्रीमंताच्या मागे लागले ते शासन असेल प्रशासन असेल, त्यामुळे गरीब खड्ड्यात चाललेला आहे. त्यातलाच हा प्रकार आहे. कसे म्हणजे जनावरंसुद्धा त्या खोलीमध्ये राहू शकत नाही, तरी हे निर्लज्ज प्रशासन 10,000 रुपये दर महिना त्याच्याकडून वसूल करतो.
थोड्याच वेळा अगोदर ठळक वार्ताने याविषयी आवाज उठवला होता. जे कर्मचाऱ्यांचे प्रश्न होते त्यावरती जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून त्यांची जी अवस्था होती, त्यांच्या घराची जी अवस्था होती, या विषयावर ठळक वार्ताने बातमी केली होती. आणि अखेर जो आहे तो प्रशासनातर्फे आता काही हालचाली आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर यांनी सकाळपासून या ठिकाणी उपोषण केलं होतं, परंतु आता प्रशासनाला कुठेतरी जाग आली आणि प्रशासनातर्फे काही मेंबर्स जे आहे ते या ठिकाणी येऊन जे आहे ते उपोषणकर्त्यांशी काहीतरी बोलण्याशी.
ये लेटर नहीं लेगा, इसमें अपना मर्जी से उन लोग ने लिखा, हम लोग से डिस्कशन किया नहीं. हम लोग उपोषण पे बैठा, हमको चर्चा के लिए प्रशासन ने बुलाया नहीं, ये उनके मर्जी से इसमें सब लिखा है.
2000
हमारा प्रश्न क्या है उसके ऊपर हमारे सामने बैठ के चर्चा करो, ताकि आपको मालूम पड़ेगा ये प्रश्न कैसा है. प्रश्न का पूरा मालूम नहीं है कि इन लोग क्या अड़चन में रहता है. और इसमें लिखता है 123 कामगार, 25 वर्ष झाले सेवा झालेले 440 कामगार आहे, ज्यांची सेवा 25 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे. असे कर्मचाऱ्यांना सगळ्यांना निवासस्थानासाठी नगरपालिकेत ते 3 रिझर्वेशन प्लॉट आहे, ते 3 रिझर्वेशन प्लॉटवर बिल्डिंग बांधा, त्यांना सगळ्यांना घर द्या. पण जे आम्ही आज 42 वर्षापासून आमचा भाडा कापून जातोय ते आमच्या मालकी हक्काने आमच्या नावावर करा आणि त्वरित भाडा थांबवण्यात यावं, तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
नगर परिषदेतर्फे आपण या ठिकाणी आलात, नेमका काय मागण्या आहेत आणि कशा प्रकारे प्रशासन कमी पडतंय, नेमकं काय आरोप? प्रशासनाकडून आलात ना तुम्ही? उत्तर नाही तुमच्याकडे.
नाही, उत्तरच नाही आहे त्यांच्याकडे.
प्रशासनाकडून तुम्ही आलात, लेटर घेऊन आलात, इथे सकाळपासून तुम्ही त्यांच्याच रेफरन्सने आलात ना? खरं तर जर आपण पाहिलं तर प्रशासनातर्फे जे पिऊन असतात, जे कर्मचारी असतात त्यांना या ठिकाणी पाठवलं. यावरनं या घटनेची गंभीरता तुम्ही पाहू शकता की एकीकडे आपण मोठमोठे उद्घाटन करतो, त्यावेळेस मात्र मोठमोठे अधिकारी त्या ठिकाणी जातात, परंतु इथे कोणीतरी सकाळपासून आपल्या न्याय हक्कासाठी लढतंय आणि या ठिकाणी दोन पिऊनला पाठवून, दोन कर्मचाऱ्यांना पाठवून त्यांच्याकडे उत्तर नाहीये. परंतु तुम्ही सॅटिस्फाय आहात का यांच्या प्रस्तावाने?
नाही नाही, या पत्राने आम्ही सॅटिस्फाईड आहे, कारण हे पत्र जे यांचं उत्तर चुकीचं आहे.
No sir, we are not satisfied.
समोर प्रशासनाने आमच्याबरोबर बसून चर्चा करावी, आमची जे मागणी त्याच्यावर आम्ही समोर बसून बोलायचं.
यांचे अधिकारी येत नाही तोपर्यंत तुम्ही इकडनं हटणार?
आम्ही इकडनं उपोषण मागे घेणार नाही, कारण हे सगळं चुकीचं उत्तर आहे त्यांचं.
नाही, जाणार नाही.
ह्याच्यात जे लिहिलेलं आहे चुकीचं आहे साहेब.
निश्चितच जर पाहिलं तर प्रशासनातर्फे देखील त्यांना उत्तर आलंय, परंतु ते या ठिकाणी सॅटिस्फाय नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने आमच्यासोबत चर्चा करावी आणि त्यानंतरच आम्ही यातून जो मार्ग आहे तो आम्ही यातून काढू. जर आपण पाहिलं तर या देशाची शोकांकिता म्हणावी लागेल की एकीकडे आपण चंद्राच्या गोष्टी करतो, एकीकडे आपण आधुनिक भारताच्या गोष्टी करतो, परंतु या तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार मात्र, प्रशासन मात्र अजूनही अपयशी ठरते. खरं तर ही शोकांकिता म्हणावं लागेल की सकाळपासून या ठिकाणी हे कर्मचारी जे आहे ते उपोषण करतायत आणि मीडिया पोहोचल्यानंतर या प्रशासनाला जाग येणं, इतक्या वेळ हे काय करत होते असा प्रश्न जो आहे हाकेच्या अंतरावर प्रशासनाच्या कार्यालयाच्या बाहेर ही मीडिया आणि हे सर्वजण या ठिकाणी उपोषण करतायत. परंतु जर आपण पाहिलं तर मीडियाच्या येण्यानंतर जर प्रशासनाला जाग येत असेल तर प्रशासनाचा हा भोंगळ कारभार हा ठळक वार्ता या ठिकाणी उघड करते आणि नगर परिषदेचा जाहीर निषेध करते की तुम्ही जनसामान्यांसाठी जर नसाल तर तुम्ही तुमच्या खुर्च्या खाली करा, अन्यथा तुम्ही राजीनामा देऊन टाका. जर तुम्ही या तळागाळातल्या लोकांचे प्रश्न जर तुम्ही सोडवत नसाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पदावर राहण्याचा आणि आमच्या पैशातून पगार घेण्याचा कुठलाही हक्क नाहीये. आज हे जनता आज सकाळपासून या ठिकाणी त्रस्त आहे, पोटात काही काहीच नाहीये आणि उपोषण करताय. दादा, काय वाटतं जेव्हा इतकं सगळं मेहनत करून अशा प्रकारची वेळ लोकांवर येते, काय भावना असते?
तर इतक्या वर्षी यांच्या मेहनत करून पण आता बघा, आता तुमच्या समोरच त्यांच्या कर्मचारी आले, लेटर दिले त्यांना, त्यांना बोलायला जबाब नाही आहे. म्हणजे इथे सफाई कामगार त्यांच्याच नगरपालिकेमध्ये काम करतात, त्यांना या भेटायला त्यांनाच टाईम नाही आहे. म्हणजे अशा लोकांना त्यांना टाईम नाही आहे जे आपला स्टाफ आहे. मग फायदा काय हे इकडे राहून प्रशासनामध्ये इथे राहून मग काय फायदा आहे? आणि पाणी जे कर्मचारीच्या जे वसाहतमध्ये जे पाणी घेतात ते अक्षरशः म्हणजे संडासाचं पाणी घेत नळामध्ये येतात, ते पाणी पण आम्ही पितोय. त्यांना एवढं सांगून पण ते काही ऐकत नाही आहे.
निश्चितच मूलभूत अधिकार हा प्रत्येक भारतीयाचा असतो, मग त्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत अधिकार असतात, परंतु या समाजाला, या लोकांना जे दुसऱ्यांना स्वच्छ ठेवण्यासाठी स्वतः घाणीत उतरतात, आज त्यांच्या स्वच्छतेसाठी असेल किंवा त्यांच्या जगण्याचा प्रश्न असेल, यासाठी प्रशासन कुठेतरी कमी पडतंय. आणि ठळक वार्ता देखील आवाहन करेल की असे अनेक नागरिक आहेत या देशामध्ये, या शहरांमध्ये, या राज्यांमध्ये ज्यांना आपल्या एक टायमाच्या संघर्षासाठी, एक टायमाच्या जेवणासाठी संघर्ष करावा लागतो. त्यातला एक पट्टा आज आपण पाहतोय. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरच या लोकांचा प्रश्न जो आहे तो सोडवावा अशी ठळक वार्तातर्फे विनंती असेल. मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सफाई कामगार जे आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास होते त्या जागेवरती, परंतु प्रशासनातर्फे जर आपण पाहिलं तर त्यांना कुठेतरी घर खाली करण्याचं निदर्शन जे आहे ते अंबरनाथ प्रशासनातर्फे दिले आले आणि याच विरुद्ध जर आपण पाहिलं तर त्यांनी आज सकाळपासून आमरण उपोषणासाठी ते या ठिकाणी आलेत. आपल्याशी अधिक माहिती देण्यासाठी धनंजय बोडारे असणार आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी येऊन जे आमरण उपोषण करते त्यांना आश्वासन दिले. नेमकं काय झालं या सविस्तर चर्चा याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आबा असणार आहेत. काय सांगाल, आज सविस्तर या ठिकाणी आपण देखील आढावा दिला, काय अधिक माहिती द्याल?
मी जाताना पाहिलं, मला लाज वाटली.
ज्या शहराची सेवा गेल्या 40 वर्षापासून इथले कर्मचारी करतायत, म्हणजे पूर आला तरी यांना हक्काने सांगायचं, कुत्रं जनावर एखादं मेलं त्यांना उचलायला या लोकांना सांगायचं. म्हणजे लोकांची सेवा हे करतात, अहोरात्र करतात, 40 वर्षापासून ते राहत आहेत. आणि 40 वर्षापासून मी आता समोर दिसते आपल्या त्या राहत्या घराची अवस्था काय, तिथं नगरपालिका 10,000 रुपये दर महिन्याला भाडं कटिंग करते. म्हणजे खरोखर शर्मेची बाब आहे नगरपालिका. ज्या शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समसाफल्य योजनेमधून 25 वर्षापूर्वीपेक्षा जास्त ज्यांची सेवा झालेली आहे त्यांना घरं मोफत सदनिका देण्याचा GR 2008 मंजूर केलेला आहे. या नगरपालिका अंबरनाथच्या नगरपालिकेच्या सीओना तर ते माहीत असलं पाहिजे, उपोषणाला बसायची वेळच यायला नको. त्यांनी तो GRची अंमलबजावणी केली पाहिजे, आतापर्यंत झाली नाही, कधी होईल तेव्हा आश्वासन दिलं पाहिजे त्यांना, आम्ही लवकरात लवकर करू.
नक्कीच जर आपण पाहिलं तर एके ठिकाणी देश आपला चंद्रावर चाललाय, एकीकडे आपण आधुनिकतेकडे वळतोय, परंतु पृथ्वी तलावरच्या तळागाळातल्या लोकांची अशी अवस्था याकडे कशा प्रकारे पाहतात? प्रशासन कुठेतरी कमी पडतंय.
प्रशासन नाही, सेंटर दिल्लीपासून इथपर्यंत तसंच आहे, तळागाळापर्यंत ठराविक लोक मोठे होत आहेत. जसं काल आता राहुल गांधीजींनी सांगितलं, देशाची 22 लोकांकडे जेवढी संपत्ती तेवढी 70 कोटी लोकांकडे संपत्ती ती नाही आहे. म्हणजे गरीब गरीब करत चाललेत आणि श्रीमंत श्रीमंत होतोय. तसाच प्रकारे श्रीमंताला इकडे बघायलाही वेळ नाही श्रीमंत गरिबांकडे, कारण श्रीमंताच्या मागे लागले ते शासन असेल प्रशासन असेल, त्यामुळे गरीब खड्ड्यात चाललेला आहे. त्यातलाच हा प्रकार आहे. कसे म्हणजे जनावरं सुद्धा त्या खोलीमध्ये राहू शकत नाही, तरी हे निर्लज्ज प्रशासन 10,000 रुपये दर महिना त्याच्याकडून वसूल करते. म्हणजे सर्वसामान्य लोकांना सुद्धा लाज वाटेल अशा अवस्थेत ते लोक राहतात. आम्ही शिवसेना यांच्या खंबीरपणे पाठीशी. इथं जे मनोहर जूंज आणि त्यांच्याबरोबर सर्व सफाई बघा त्यांची अवस्था काय, चेहरे बघा. गरीब लोक श्रीमंत असते तर कधी सोडून गेले असते, अशा अवस्थेमध्ये राहत आहेत. तर प्रशासनाने लवकरात लवकर त्याची दखल घेऊन यांना उपोषण करायला वेळ नको, करायची वेळच यायला नको, कारण त्यांनी 40-40 वर्ष या शहराची सेवा केलेली आहे. 9,000च्या किमतीने म्हाडाकडे पैसे भरलेले आहेत, त्याचे लाखो रुपये त्यांनी भाड्यातून वसूल केलेले आहेत. आता त्यांनी स्वतःहून बांधून त्यांना या लोकांना सदनिका दिल्या पाहिजे.
हे जे उपोषण या ठिकाणी आमरण उपोषण केलं जाते, उपोषण करताना काय सांगाल? कारण जीव तेवढाच महत्त्वाचा आहे जितका मोठमोठ्या अधिकाऱ्यांचा आहे तितका या तळागाळातल्या लोकांचाही जीव महत्त्वाचा आहे. यांना काय आवाहन कराल?
उपोषण करताना मी एक विनंती करतो, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. इथं आता आमचे इथले संघ क्षेत्रप्रमुख राजेशजी वानखेडे, शहर प्रमुख आमचे संदीपजी पगारे, इथे शहर प्रमुख कैलासजी तेजी, तर आमच्या इथं सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आलेले आहेत. शिवसेना तुमच्या पाठीशी, शेवटपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर लढण्यासाठी तयार आहोत. फक्त आपल्याला त्रास होईल असं करू नका.
त्रास होईल असं करू नका. नक्कीच तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आणि या झोपलेल्या प्रशासन जागे केलं आपण सांगितलं की तिकडचे महानगर नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी तिकडे बघायला सुद्धा येत नाही, पण पैसे मात्र पळपळ वसूल करतायत. ही शर्मेची बाब आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर प्रशासनाचं हे नाकारतेपण आपल्याला म्हणता येईल की एकीकडे आपण आधुनिक ते भारतच्या गोष्टी करतो, एकीकडे आपण अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजांचा विचार करतो, परंतु जे लोक आपल्या स्वच्छतेसाठी स्वतः घाणीत उतरतात त्या लोकांचे प्रश्न मात्र अनुत्तरितच पाहायला मिळत आहेत. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि या समूहाला न्याय मिळतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनवणेसह मी अनिकेत, thalakvarta, Ambernath.